नमस्कार. बदलते शैक्षणिक प्रवाह या विषयावर आपल्याशी संवाद साधत आहेत आकुर्डी DY. Patil येथील के. टी. जाधव सर. सर, थोडक्यात आपला परिचय सांगा.
नमस्कार. मी डॉक्टर के. टी. जाधव. मी हेड आणि प्रोफेसर म्हणून Department of Chemical Engineering, DY. Patil College of Engineering and Technology, Kolhapur येथे कार्यरत आहे. त्याचसोबत मी ॲडमिशन हेड म्हणून DY. Patil Educational Complex, Akurdi, Pune येथे गेले 18 वर्ष कार्य करतो.
सर, सध्या AI या विषयाने विद्यार्थी क्षेत्रातच नव्हे तर सगळीकडेच धुमाकूळ घातलेला आहे. तर AI म्हणजे नेमकी काय, याची जरा थोडक्यात व्याख्या सांगा.
आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे ही एक संगणकीय प्रणाली आहे जी मानवाच्या बुद्धिमत्तेप्रमाणे काम करते, शिकू शकते, निर्णय घेऊ शकते आणि समस्यांचं निराकरण करू शकते. म्हणजे AI म्हणजे माणसासारखं डोकं वापरणे, विचार करणे आणि निर्णय घेणे, अशा पद्धतीने संगणकाने काम करणे म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स. उदाहरणार्थ, आपण प्रवास करत असाल तर गुगल मॅप आपल्याला ट्राफिक असेल तर शॉर्टेस्ट रूट दाखवतो, म्हणजे AI. त्याचसोबत नेटफ्लिक्स असेल, यूट्यूब, ॲमेझॉन ह्यावर जर तुम्ही काही सर्च करत असाल किंवा सॉंग्स ऐकत असाल तर तुमच्या आवडीनुसार ते सुचवणं म्हणजे AI. अशा पद्धतीनं AI हे फक्त भविष्य नसून आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे आता वर्तमान झालेलं आहे.
AIचा वापर कुठे होतो?
आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर आता अनेक क्षेत्रामध्ये होत आहे. आरोग्यसेवा, वित्त, कृषी, शिक्षण, अर्थव्यवस्था, मॅनेजमेंट, कस्टमर सर्व्हिसेस अशा अनेक क्षेत्रामध्ये AIचा वापर मोठ्या प्रमाणात होत आहे.
AI क्षेत्रात उपलब्ध प्रमुख नोकऱ्या व प्रमुख कंपन्या कोणत्या आहेत?
आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि रिलेटेड कोर्सेस किंवा अभियांत्रिकीचे कोर्सेस केल्यानंतर आपण data analyst, machine learning engineer, cyber security engineer, AI developer, AI scientist, responsible AI officer, robotics engineer असे अनेक प्रकारे आपण IT क्षेत्रामध्ये काम करू शकता. ह्या इंजिनियरशी सुरुवातीचं पॅकेज हे 10 ते 20 लाखापर्यंत असू शकतं. असे एज्युकेशन देणारे अनेक महाविद्यालये आणि युनिव्हर्सिटी भारतामध्ये आहेत.
पुढील 5 वर्षामध्ये AI क्षेत्रामध्ये किती संधी वाढतील असे आपणास वाटते?
पुढील 5 वर्षामध्ये PWDCच्या अहवालानुसार जागतिक GDP हा 15.7 मिलियन नव्हे तर ट्रिलियन डॉलरनं वाढेल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. नॉस्कॉमच्या रिझल्टनुसार भारतामध्ये पुढील 1-2 वर्षामध्ये 75 लाख नोकऱ्या ह्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि रिलेटेड क्षेत्रात होतील असं वर्तवण्यात येत आहे.
सध्याच्या भारतातील इंजिनिअरिंग अभ्यासक्रम किती अद्ययावत आहेत?
आर्टिफिशियल इंटेलिजन्स आता अनेक नामांकित कॉलेजेस आणि विद्यापीठामध्ये शिकवला जातो, ज्याच्यामध्ये IIT, IISc, NIT, Vellore institute, SRM, तसंच महाराष्ट्रामध्ये VJTI, COEP, PCCOE, PICT आणि DY Patil college of engineering, Akurdi, Pune ह्या नामांकित कॉलेजेसमध्ये artificial intelligence, data science, cyber security, machine learning, robotics automation ह्यासारखे अनेक कोर्सेस उपलब्ध आहेत.
सर, AI हे फक्त टेक्निकल लोकांसाठीच आहे का हो?
खूप छान क्वेश्चन विचारलात लीना मॅडम. आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे टेक्निकल फील्ड आहे, परंतु त्याचा नॉन टेक्निकल सर्व्हिसेसमध्ये खूप मोठ्या प्रमाणात वापर होतो आहे, ज्याच्यामध्ये आरोग्य सेवा, कृषी, शिक्षण, अर्थव्यवस्था, मॅनेजमेंट, कस्टमर सर्व्हिसेस अशा अनेक नॉन टेक्निकल सर्व्हिसेसमध्ये AIचा आता मोठ्या प्रमाणात वापर होतो. आरोग्यसेवा म्हणजे हॉस्पिटल अँड हेल्थकेअर, ज्याच्यामध्ये डॉक्टर्स, फार्मासिस्ट, नर्सेस हे AI based सिस्टमचा वापर करून उपचार आणि त्याचं निदान करत आहेत. हे सगळे नॉन टेक्निकल जरी असले तरी AIचा चांगल्या पद्धतीनं वापर करत असतात. लॉमध्ये लीगल डॉक्युमेंटेशन, कृषीमध्ये हवामान अंदाज, शेताची पिकाची पाहणी, इमेज प्रोसेसिंग, त्याच्यानंतर अर्थव्यवस्थामध्ये मॅनेजमेंट, फायनान्स, फ्रॉड, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये असणारं कंपायलेशन, डेटा ॲनालिसिस. शिक्षणामध्ये अनेक पर्सनलाइज लर्निंग ॲप डेव्हलप करण्यात आले आहेत. उदाहरणार्थ खान्स अकॅडमी, बायजूज, अनअकॅडमी असे अनेक लर्निंग ॲप्स तयार करण्यात आलेले आहेत. त्याचसोबत adaptive test, image processing, prompt engineering अशा अनेक क्षेत्रामध्ये AI आता खूप इफेक्टिव्हली काम करत आहे.
12वीनंतर AI किती प्रभावी ठरू शकेल सर?
12वीनंतर विद्यार्थी अभियांत्रिकीच्या शाखेमध्ये प्रवेश घेऊ शकतो, ज्याच्यामध्ये artificial intelligence, data science, cyber security, machine learning, computer engineering, information technology, electronics and telecommunication अशा अनेक अभियांत्रिकींच्या शाखामध्ये आज आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा सहभाग करण्यात आलेला आहे.
सर, AI क्षेत्रामध्ये उपलब्ध प्रमुख नोकऱ्या आणि प्रमुख कंपन्या कोणत्या आहेत याविषयी जरा मार्गदर्शन कराल?
आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये अभियांत्रिकीनंतर किंवा वेगवेगळे कोर्सेस केल्यानंतर आपण machine learning engineer, AI software developer, responsible AI developer, त्याच्यानंतर रोबोटिक्स इंजिनियर म्हणून आपण काम करू शकता. Cyber security engineer, AI scientist अशा पद्धतीने अनेक नोकऱ्या उपलब्ध आहेत. ह्या इंजिनियर्सना 10 ते 20 लाखापर्यंतचे पॅकेजेस सुरुवातीच्या काळात मिळू शकतात. अशा अनेक कंपन्या आहेत ज्या आता आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये खूप मोठ्या प्रमाणात काम करत आहेत, ज्याच्यामध्ये Google, Amazon, Meta, Nvidia, TCS, HCL, Accenture, IBM, Wipro अशा अनेक कंपन्या आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स क्षेत्रामध्ये काम करत आहेत. PWDCच्या अहवालानुसार जागतिक GDP हा पुढच्या 5 वर्षामध्ये 15.7 मिलियन नव्हे तर ट्रिलियन डॉलरने वाढेल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. भारतातील नॉस्कॉमच्या अहवालानुसार पुढील वर्षभरामध्ये 75 लाख नोकऱ्या ह्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि रिलेटेड क्षेत्रामध्ये तयार होतील असं म्हटलं जात आहे. आणि भारत सरकारने सुरू केलेला Make in India, Digital India, India AI अशा ह्या प्रकल्पामुळे अनेक नोकऱ्या उपलब्ध होत आहेत. त्याचसोबत Reliance Jio, Adani, Google, Nvidia हे आर्टिफिशियल क्षेत्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करत आहेत. त्यामुळं आर्टिफिशियल इंटेलिजन्स आता ही काळाची गरज बनलेली आहे. प्रत्येक विद्यार्थी, पालक, शिक्षक, एम्प्लॉई, एम्प्लॉयर आणि इंडस्ट्रीने AI शिकायला हवं आहे, अक्सेप्ट करायला हवं आहे आणि AIचा यूज करण्यासाठी सुरुवात करायला हवी आहे.
सर, धन्यवाद. आपण खूप बहुमोलाचं मार्गदर्शन आम्हाला केलेलं आहे. त्याबद्दल आपल्या पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you madam.